अशी अशी सोंड हलवा अशी अशी अशी.
अशी हलवा सोंड. हा म्हणा.
बैलगाडी खुळू खुळू,
बैलगाडी खुळू खुळू,
गाडी चालली धुडू धुडू,
गाडी चालली धुडू धुडू, गाडीत बसले किती जण,
गाडीत बसले गाडीत बसले एकच जण,
एकच जण, एक एक जणांनी हात बांधून उभं राहायचं. दोघा दोघांनी.
गाडीत बसले दोघे जण.
चला.
हा, आता तिघे
बैलगाडी खुळू खुळू,
बैलगाडी खुळू खुळू,
गाडी चालली धुडू धुडू,
गाडी चालली दुडू दुडू. सोडा.
गाडीत बसले किती जण,
गाडीत बसले तिघे जण.
झाड कशाचं चित्र तयार करताय रे?
झाडाचं
झाडाचं. काय लावताय झाडाच्या चित्रावर?
बिया.
बिया लावताय. काय होतंय तुमच्या तुमच्या बोटांच्या स्नायूंचा विकास होतोय.
डिझाईन तयार करताय ना?
काय होतोय?
सूक्ष्म स्नायूंचा विकास
सूक्ष्म स्नायूंचा विकास बोटांच्या. हम्म, असं लावायचं.
येते.
लावा पटा पटा पटा.
असं लावा नुसतं,
मॅडम मी लावायला लागली.
असं लाव. सम
पाहिजे ना.
काय बनवती ग वृषाली? का झाडाची डिझाईन बनवती, बी लावती है ना? हा लावा, हा लावा, चला.
ए झाड आपल्याला काय देत रे झाड?
छान छान.
फळ. अजून काय देत झाड?
अजून अजून काय देत? सावली, ऑक्सिजन.
सावली. अजून आपल्याला झाडांच्या पासून काय मिळतं?
हा,
ऑक्सिजन मिळतो. झाडं नसती तर आपल्याला काय होईल रे? ऑक्सिजन मिळेल का?
पाऊस पडणार नाही.
पाऊस पडणार नाही. अजून काय काय होणार रे सांगा. सांग समर.
असं लाव, असं असं शेजारी शेजारी.
पाणी पण भेटणार नाही.
हा शाबास.
झाडं जर असती तर पाऊस पडल. पाऊस पडला तर आपल्याला पाणी प्यायला भेटल, है का नाही?
लाव का ऋषी, लावा सम असं लाव स्वराज, असं.
हा, पिकं पिकतेली, आपल्याला आहार मिळल.
हा शाबास. आता सगळ्यांचं एकदम तिथं तुझ्या टोपणाला हात लाव असा लावताना ते काका फोटो काढते.
महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आई माझा गुरु, आई कल्पतरू, सौख्याचा सागरू, आई माझे प्रीतीचे माहेर, मंगल्याचे सार, अमृताची धार, आई माझी, आई माझी. आम्ही आकाश बघू, आम्ही तारे बघू, आम्ही पक्षी बघू, आम्ही पाऊस बघू, आम्ही आकाश बघू, आम्ही तारे बघू, आम्ही पक्षी बघू, आम्ही पाऊस बघू. हे रंग हे गंध हा स्पर्श आनंद, ज्यांनी दिले आम्ही त्याला स्मरू. आम्ही आकाश बघू, आम्ही तारे बघू, आम्ही पक्षी बघू, आम्ही पाऊस बघू. हे नाही ते नाही म्हणणार नाही, दुःखावरती आम्ही प्रेमच करू. हे नाही ते नाही म्हणणार नाही, दुःखावरती आम्ही प्रेमच करू. आम्ही आकाश बघू, आम्ही तारे बघू, आम्ही पक्षी बघू, आम्ही पाऊस बघू. जो देतो अन देतच राहतो, देणारा तो आमचा गुरु. जो देतो अन देतच राहतो, देणारा तो आमचा गुरु. आम्ही आकाश बघू, आम्ही तारे बघू, आम्ही पक्षी बघू, आम्ही पाऊस बघू.
हा.
दूध काढतात गुरांचं, परत पाणी पाजतात, ती चारा आणतात रानातनं, परत शेती करते ती. चिव चिमणे काय चिमणे हा बघ मोठ्या दादाना बघू बघू बघू, हा हा छान आहे बाई, पंढ्या जोडे त्यात काय मोठे भांडवल ते.
ॲक्शन करून दाखवायचं.
हा ज्याच्या खांदीवर जागा छोट्या चला चला लवकर कापूस बरोबर मी यांचे कापूस, मी यांचे डोळा आजपर्यंत संदेश कापूस मग वळी गवत पसरून घेऊ, गवताच्या कडेनं काय ठेव, सगळीकडे दोन्ही शिव आतमध्ये संदेश पिल्यांना ठेव. पिले काय करतील? चाराची ठेवतील, दाना खातील, पाणी पितील, गवताच्या कुशीत चिमुकली पिले राहतील कुशीत. मी अमर राऊत, मुक्काम पोस्ट जांब खुर्द, तालुका जिल्हा सातारा, अंगणवाडी क्रमांक चौऱ्याऐंशी. माझ्या शाळेचे नाव नेहा गंगा.
हां, गाणं म्हण चिवताईच्या पिल्ला.
चिवताईच्या पिला खरं सांग मला, आभाळातले रस्ते कसे सापडतात तुला? आभाळातल्या रस्त्यावर पांढरे फुले असतात का?
पांढऱ्या खुणा असतात का?
पांढऱ्या खुणा असतात का? लाल पिवळे हिरवे दिवे पोलीस काका असतात का? नाव गाव पत्ता विसर वाट चुकून चुकल्यावर
वाट चुकून चुकल्यावर चौकीवरती नेतात का?
चौकीवरती नेतात का?
वाटाण्याची डाळ, मुसरूची डाळ आणि तांदूळ, कढीपत्त्याचा पाला, शेवग्याचा पाला घालून तेल, मीठ, हळद टाकून केलेला आहे भात. अजून दिस पाहिजे का?
बनवतो भात, तांदूळ तांदूळ मसूरची डाळ, वाटाण्याची डाळ. वाटाणा अख्खा मुलं खात नाहीत, त्यामुळे आम्ही वाटाण्याची डाळ करून वाटाण्याची डाळ घालतो. हा शेवग्याचा पाला आहे. ह्या शेवग्याच्या पाला पानाची पावडर वाळवून तयार केलेली आहे आणि ती पावडर भातामध्ये टाकतो. कढीपत्ता आहे, ह्या कढीपत्त्याची पावडर आम्ही तयार केली आहे, कारण अख्खा पाला टाकला तर मुलं खात नाहीत, त्यामुळे आम्ही कढीपत्त्याच्या पानाची पावडर केली आहे. ती पावडर आम्ही आहारात मुलांना खायला घालतो. हळद, मीठ, तेल आणि तिखट आले, पण तिखट काय खात नाहीत, त्यामुळं थोडं नॉर्मली टाकतो. हळद, मीठ, तेल, तिखट आणि असा भात आम्ही ती मुलांना डाळ डाळ भात खिचडी बनवतो आणि ती आम्ही रोज आहारात त्यांना खायला देतो. हा ह्यातून अजीवनसत्व मिळतं आणि शेवग्याचा पाला कसा मुलांना हाडं मजबूत होण्याला आणि त्यांची प्रतिकारशक्ती वाढण्यासाठी खूप चांगला आहे. त्यामुळं आम्ही काय करतो, शेवग्याचा पाला असं घरात पण शेवग्याच्या शेंगा कधीतरी वर्षातनं एकदा दोनदा खायला मिळतात, पण असा शेवग्याचा पाला वाळवून उन्हाळ्यात असा वाळवून आम्ही पावडर त्याची करून ठेवतो आणि रोजच्या आहारात वापर करतो. मुलांना पौष्टिक आणि चांगला आहे त्यासाठी.
तर मी मंजू गणेश घोरपडे, मी जाममध्ये राहते. माझ्या मुलीचे नाव आहे ऋषाली गणेश घोरपडे. ती शाळेत वर्ष झाले बसायला लागली. बसायला लागल्यापासून तिची प्रगती खूप छान आहे. म्हणजे वेगवेगळे गाणी ही वेगळे वेगळं असं तिला शिकायला भेटतं शाळेत मॅडमच्याकडून. अजून आहार व्यवस्थित खा खायला भेटतो तिला. आणि अंगणवाडी शाळा खूप छान आहे. वजन उंची घेतली जाते व मॅडम सांगतात की तुझ्या मुलीचं वजन कमी आहे, जास्त आहे, चांगलं आहे, असं त्याच्याविषयी आम्हाला माहिती दिली जाते. केला जातो. मुलांनी व पालकांनी खेळण्याचं असं म्हणजे सांगितलं जातं. मु मुलांना आम्ही सांगितलेलं कळतं आहे का नाही ते बी सांगितलं जातं किंवा मॅडमनी सांगितलेलं बी कळतं आहे का नाही ते विचारलं जातं. म्हणजे त्यांना समजतं आहे का नाही ही माहिती सगळी दिली जाते.
मी अंगणवाडी सेविका आशालता सुदाम जगदाळे, जांब खुर्द, अंगणवाडी क्रमांक चौऱ्याऐंशी, एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प दोन, बिटकिनी एक, गाव जांब खुर्द, अंगणवाडी क्रमांक चौऱ्याऐंशी.
अंगणवाडी सकाळी पावणे दहाला उघडते. म्हणजे आता सकाळी शाळा आहे त्यामुळं आम्ही पावणे आठला उघडतो आणि दिवसभर शाळा असताना आम्ही पावणे दहाला अंगणवाडी उघडतो. अंगणवाडी उघडली की पंधरा मिनटात मुलं यायला सुरुवात होते. अगोदर स्वच्छता, साफसफाई दहा वाजेपर्यंत पंधरा मिनटात होती सगळी, रांगोळी काढून स्वच्छता. मुलं यायला लागली की मुलांचं स्वागत करतो. स्वागत करून मुलांना, सर्व मुलांना आम्ही असं शिकवलं आहे की रामकृष्ण हरी म्हणायचं शाळेत आलं की. ती सगळी मुलं म्हणतात रामकृष्ण हरी. मग मुलांची बसण्याची अर्धगोल बसवतो. अर्धगोल बसल्यानंतर मुलांची प्रार्थना, श्लोक होतो, प्रार्थना होती, पसायदान होतं, विश्व प्रार्थना होती. आणि नंतर त्यांना आम्ही लगेच तोपर्यंत लाप गोड लापशी झालेली असती, ती लापशी खायला देतो. लापशी खाऊन झाल्यानंतर मुलांचा आम्ही परिपाठ घेतो. परिपाठ घेत त्या त्यामध्ये हवामान तक्ता, हवामान तक्त्याची माहिती देतो. आज हवामान कसं आहे काय त्याची माहिती देतो. ती झाल्यानंतर त्यांचा आम्हाला कृती असतात, त्या कृतीनुसार त्यांचा आम्ही अभ्यास घेतो. आणि अभ्यास घेल्या घेऊन झाल्यानंतर दोन तीन कृती होत्यात, गोष्ट सांगायला लावतो, एखाद्या वेळेला एखादं गाणं. आणि असं अभ्यास झाल्यानंतर नंतर त्यांना जेवणाची वेळ होती. मधली सुट्टी करतो बाथरूमसाठी. बाथरूमला जाऊन आल्यानंतर हात धुवून, स्वच्छ हात धुवून मुलांना जेवणाची सुट्टी, जेवण देतो. जेवणामध्ये डाळ भात खिचडी असती, खूप छान असतं जेवण, मुलांना आवडतं. आणि नंतर खाऊन झाल्यानंतर मुलांना मग गोल बाहेर बाहेर एक राऊंड, मुलांना गाण्यांच्या चाली आणि परत काही ज्या कृती असतील ते आवाज, रंग, आकार ह्याच्यानुसार आम्ही त्यांना शिक्षण देतो. बिया असतात, बियांना आकार काढून दिले की बिया लावतात, त्यांच्या नावांची ओळख करून देतो. हे आम्ही असं दोघी मिळून घेतो. माझी मदतनीस आणि मी, आम्ही दोघीही खूप छान असं मिळून मिसळून काम करतो. आमची सगळीच चांगले आहेत, गावातली लोकं सगळी चांगले आहेत, लाभार्थी चांगले आहेत. लाभार्थी आम्हाला खूप सहकार्य करतात. गरोदर माता जर असेल तर गरोदर मातेचा रजिस्ट्रेशन डे घेतो. आणि गरोदर माता जर नसेल तर सहा महिने पूर्ण झालेल्या बाळाचा अर्धवार्षिक वाढदिवस घेतो. ते जर नसेल तर सुपोषण दिवस घेतो. सुपोषण दिवसामध्ये मुला लाभार्थ्यांच्या पालकांना बोलवून स्वच्छतेविषयी ह्याच्याविषयी माहिती देतो, त्यांना आहार देतो. आहार वेगळा काहीही बनवतो आम्ही. शेवग्याच्या पानापासून भजी बनवतो, प पुन्हा आळूची वडी बनवतो, कोथिंबिरीची वडी, थालीपीठ, असं आम्ही मिश्र धान्यांचं परोठं करतो आणि ती लाभार्थ्यांना देतो की तुम्ही असंच तुमच्या मुलांना आणि खाऊ घालत जा असं आम्ही सांगतो. आणि मुलांचं कुपोषण होणार नाही याकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे हे पण आम्ही त्याच्यातून सांगतो. त्यांचा ग्रोथ चार्ट दाखवतो. अशी आम्ही सगळी माहिती आम्ही त्यांना सांगतो. आता हे झालं, ते जर नसेल तर आम्ही जन आरोग्य दिवस घेतो स्वच्छतेविषयी, मुलांचं हात कसं धुवायचं, पालकांनी कशी काळजी घ्यायची याविषयी आम्ही त्यांना मार्गदर्शन करतो. हे आमच्या महिन्यातनं दोन कार्यक्रम असतात, एक सात तारखेला, एक एकवीस तारखेला, असा आम्ही हे कार्यक्रम घेत असतो. त्याबरोबर आम्हाला आता नवीनच ई सी सी डे म्हणून आलेला आहे. प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेला आम्ही ई सी सी डे घेतो. ई सी सी डेमध्ये पण आम्ही आमच्या वर्गातील मुलांचे पालक बोलवतो. त्या मुलांच्या पालकांना आम्ही आम्ही कसं मुलांना शिकवतो हे त्यांना आम्ही दाखवतो. आम आमचं साहित्य मांडून, साहित्याची माहिती देऊन आम्ही हे असं सगळं पालकांच्याकडून पण करून घेतो. तुम्ही पालकांनी अधिक अंगणवाडी सेविका असं मिळून आपण मुलांना हुशार करू. आपली मुलं कशी प्रगतीपथावर जातील याची आम्ही दक्षता घेतो.
नमस्कार, मी प्रथम नागरिक सरपंच सौ राणीताई श राणी शरद घोरपडे, जामखुर्दची सरपंच आहे.
या न्यायला या.
अंगणवाडी एकात्मक बालविकास अंगणवाडी चौरे जांब खुर्द चौऱ्याऐंशी येथील अंगणवाडीतल्या जगदाळे मॅडम, अंगणवाडीच्या सेविका जगदाळे मॅडम ह्या चांगल्या प्रकार त्यांना I S I anganwadi त्यांची ही झाली, पुरस्कार मिळालेला आहे. सगळ्या लहान मुलांना त्या अंगणवाडीतल्या लक्ष ठेवतात. स शंभर टक्के त्यांची वजन उंची घेतात, पौष्टिक आहार त्यांना देतात. गरोदर स्तनदा मातांना त्यांच्या बैठका घेऊन त्यांना आहार विषयी माहिती सांगतात. त्यांच्याच मदतनीस हिरकणी शिंदे मॅडम त्यासुद्धा चांगल्या प्रकारे आहार बनवून मुलांना खाऊ घालणं, त्यांच्यावर लक्ष देणं, त्या जबाबदारीने त्यांची जबाबदारीसुद्धा शंभर टक्के चांगली पार पाडतात.